26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय कार्यालय तसेच शाळा, खाजगी कार्यालय येथे ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. सर्वत्र तयारीला वेग आला आहे. शासकीय कार्यालयातील स्वच्छता करत मार्किंग पट्टी आखणे, कार्यालय आवारातील ध्वजस्तंभ आणि वृक्षांना रंगरंगोटी करणे अशी कामे केली जात आहे. पोलीस परेड ग्राउंडवर मुख्य सोहळा आयोजित केला जातो. त्यानिमित्ताने पोलीस विभागातील विविध पथक आणि अग्निशामक पथक, महापालिका, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसह चित्ररथांचे संचलन केले जाते. शाळकरी विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत असतात. पालकमंत्र्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर सोहळ्यास उपस्थिती लावत असतात. त्यानिमित्ताने पोलीस परेड ग्राउंड येथे संचलनाची रंगीत तालीम, मैदानाची स्वच्छता, मंडप उभारणीसह अन्य विविध कामांची लगबग सुरू असते. तर दुसरीकडे देशभक्तीपर वस्तू विक्रीसाठी बाजारात दाखल झाले आहेत. तिरंगी वस्तूने तसेच चिमुकल्यांचे तिरंगी तिरंगी कपडे आणि तरुण तरुणी आणि ज्येष्ठांसाठी पांढऱ्या कपड्यांनी बाजारपेठ सजली आहे. तिरंगी टी शर्ट, झेंडे, बॅज, फेटे, ब्रेसलेट, फिरकी अशा विविध वस्तूंना मागणी होत आहे. मेन रोड, रविवार कारंजा बाजारपेठेत वस्तू विक्रीच्या दुकाने सजली आहेत. चिमुकल्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. खादी ग्रामोद्योग दुकानात तिरंगी झेंडे आणि खादीच्या कपड्यांना देखील मागणी वाढली आहे. वस्तूच्या दरात कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नसल्याचे विक्रेत्यांकडून सांगण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.